ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याबाबतीत घडलेल्या अप्रिय घटनेचा इचलकरंजी बार असोसिएशनच्या वतीनं निषेध. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांच्या बाबतीत घडलेल्या अप्रिय घटनेचा निषेध दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या वतीनं आज करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी घटनेचा तीव्र निषेध करत संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. दरम्यान घटनेच्या निषेधार्थ आज न्यायालयीन कामकाज बंद ठेवण्यात आलं होतं. ॲडव्होकेट भरत जोशी, डी. डी. पाटील, वैदेही पाटील, शिवराज चुडमुंगे, व्ही. बी. चव्हाण, डी. एम. लटके, एस. एस. कुलकर्णी, अनिल रुईकर, शरद शिंदे यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. तर इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष राजगोपाल तोष्णीवाल यांनी देखील या घटनेचा निषेध केला. यावेळी उपाध्यक्ष राजाराम सुतार, सचिव अभिजित माने, सहसचिव आदित्य मुदगल, खजिनदार विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी दीपाली हनबर यांच्यासह महेश कांबळे, राहुल काटकर, शैलेंद्र रजपूत, लिपिक प्रवीण फगरे यांच्यासह मान्यवर वकील उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.